नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण भरली भेंडी बनवणार आहोत. भरली भेंडी बनवण्यासाठी इथे मी भेंड्या घेतलेल्या आहेत आणि त्याला मधोमध मी कट केलेला आहे. ह्या भेंड्या मी मधोमध कशा कट केल्या हे तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी दोन भेंड्या घेतलेल्या आहेत. भेंडीचं समोरचं आणि मागचं देठ जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मधोमध भेंडी आपल्याला चाकूने कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी हे कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला भेंडीमध्ये भरण्यासाठी मसाला बनवायचा आहे. तर इथे मी तीन चमचे शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि कांदा लसूण मसाला, एक चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता भेंडीमध्ये भरण्यासाठी जो मसाला आहे तो तयार आहे. आता याला आपल्याला भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मसाला आपल्याला भेंड्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या भेंड्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर इथे मी कढई तापवत ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला भेंड्या घालून घ्यायच्या आहेत. भेंड्या आपल्याला तेलामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व मिक्स करून घेतलेला आहे आणि उरलेला जो मसाला होता तोही यावर मी टाकून घेतलेला आहे. परत एकदा हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भेंड्या आपल्याला आता सात ते आठ मिनिट शिजू द्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता भेंड्या छान शिजलेल्या आहेत. आता ही भरली भेंडी खाण्यासाठी तयार आहे.
अशा पद्धतीने जर भेंडीची भाजी बनवली तर ती चिकट होत नाही आणि भन्नाट अशी टेस्ट येते. तर नक्की बनवून बघा भरली भेंडी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मजा करा.